एखाद्या समाजानं एकत्र येऊन परस्परांची उन्नती घडवावी आणि ती सांस्कृतिक घडामोड शब्दरूपात ज्ञातीबांधवांसमोर मांडावी, ही घटना कुडाळदेशकर गौड ब्राह्मण समाजाच्या स्मरणिकेच्या निमित्तानं घडत आहे. सुमारे 200 पानांचा हा दस्तावेज सुरू होतो संस्थेचे अध्यक्ष नारायण खानोलकर यांच्या हितगुजापासून. स्मरणिकेतील पहिलाच लेख संस्थेचे माजी अध्यक्ष कैलासवासी मधुकर सामंत यांच्या आठवणी जागवतो. अंकातील 40हून अधिक लेखांमधून पुण्यातील कुडाळदेशकरांचा इतिहास, समाजकार्यांची ओळख, ज्ञातीबांधवांमधील उत्तुंग व्यक्तिमत्वांचा परिचय आणि मुलाखती, वैचारिक साहित्य, प्रवास वर्णन आणि KPL 2024चा छायाचित्रांतून दिसणारा आखो देखा हाल असा कुडाळदेशकरांचा विविधांगी खजिना उलगडणार आहे. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री माननीय श्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनातून घडलेली, सचिन सामंत, पूजा सामंत आणि योगेश सामंत यांनी संपादित केलेली आणि अध्यक्ष नारायण खानोलकर यांच्या दृष्टिकोनातून आकाराला आलेली ही स्मरणिका म्हणजे कुडाळदेशकर गौड ब्राह्मण समाजाचं कालानुरूप डॉक्युमेंटेशनच आहे.